पुणे टिळक रोड येथे दिनांक सात नोव्हेंबर रोजी द दख्खन हाऊस हॉटेलचं उद्घाटन करण्यात आलंय. उमा पाटील आणि पी एस पाटील यांनी हे हॉटेल सुरू केलेलं आहे. अस्सल कोल्हापुरी चवींचं जेवण आणि खवय्या लोकांसाठी हे हॉटेल एक आदर्श ठरणार आहे. खास करून कोल्हापुरी पद्धतीचं पारंपरिक जेवण आवडणाऱ्यांसाठी या हॉटेलमध्ये विविध चवींचा अनुभव घेता येईल. उत्तम वाणिज्यिक वातावरण आणि स्वादिष्ट जेवणाच्या संपूर्ण अनुभवामुळे द दख्खन हाऊस हॉटेल आता पुणेकरांमध्ये एक लोकप्रिय ठिकाण बनण्याची शक्यता आहे.
नमस्कार, मी पी एस पाटील. आम्ही द दख्खन हाऊस नावाने टिळक रोड येथे नवीन हॉटेल चालू केलेलं आहे. इथे तुम्हाला ऑथेंटिक कोल्हापुरी जेवण मिळेल. त्यामध्ये तांबडा पांढरा रस्सा मिळेल, व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवण मिळेल. तर तुम्ही सर्वांनी पुणेकरांनी दख्खन हाऊसला भेट देऊन कोल्हापुरी झन्नाट कोल्हापुरीचा स्वाद घेण्यासाठी जरूर यावे. हॉटेलचा पत्ता आहे टिळक रोड, यामा शोरूमजवळ, दख्खन हाऊस, पुणे.